नमस्कार, मी shahir Hindurao Krushnat Londhe. माझं मूळ गाव मसूदमाले, पन्हाळा तालुका. मी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून इचलकरंजी या शहरामध्ये राहतो आणि या चॅनलला मी या मुलाखती देत आहे किंवा पोवाड्याच्या विषयी माहिती जी काही देत आहे ती सर्वसामान्य समाजापर्यंत पोहोचावी, कारण या समाजामध्ये जे असे लोक आहेत की पोवाडा हा विषय काय भानगड असतो असे विचारणारे बरेच आम्हाला भेटलेत आणि म्हणून हा एक उद्योग मी त्या लोकांच्यासाठी करत आहे. तर पहिल्या दोन मुलाखती झाल्या, त्यामध्ये बऱ्यापैकी मी माहिती दिलेली आहे. आता तिसरा जो भाग आहे यामधला, तो तिसरा भाग आम्ही असा घेतो आहे की पोवाडा कसा लिहावा, म्हणजे पोवाड्याचा आकृतीबंध. पोवाडा लिहित असताना काय काय गोष्टी करणं आवश्यक आहे. तर पोवाडा लिहित असताना पहिलं जो पोवाडा लिहिणार आहे त्या माणसाचं ज्या विषयावरती तो चर लिहिणार आहे पोवाडा, त्या विषयाचं ज्ञान परिपक्व असलं पाहिजे. पाठीमागं पुढं होता कामा नये अशा स्वरूपाचं ज्ञान त्या माणसापाशी किंवा त्या पद्धतीचा अभ्यास त्या पोवाड्या पोवाडा लिहिणाऱ्या माणसाविषयी, व्यक्तीविषयी असावा लागतो. आता पोवाडा लिहित असताना काही काही व्याकरणाच्या सुद्धा गोष्टी त्यामध्ये अवलंबलेल्या तुम्हाला बघायला मिळतात. तर साधारणपणे पोवाड्याची सुरुवात कशी असावी, पोवाड्याचा मध्य कसा असावा आणि पोवाड्याचा शेवट कसा असावा. तर पोवाडा हे एक खंडकाव्य आहे आणि ते स्फूर्तिदायक काव्य आहे. पोवाड्याला खंडकाव्य का म्हटलं गेलं? तर पोवाडा हा एवढा छोटा नसतो, गीता एवढा, अभंगा एवढा, भजना एवढा किंवा इतर गाण्यांच्यासारखा, तर तो फार मोठं काव्य असतं. पोवाडा हे आठ दहा बारा चौकापर्यंत पोवाडे आतापर्यंत बऱ्याच शाहिरांनी लिहिलेले तुम्हाला मला बघायला मिळतील. आणि हे एवढं मोठं काव्य एकाच वेळी तुम्हाला ऐकवायचं, हे ऐकवत असताना ऐकणाऱ्यालाही बोर होतं आणि ती गाणाऱ्यालाही बोर होतं. त्यामुळं पहिल्या भागाचा भाग संपला की दुसरा भाग, दुसरा भाग संपला की तिसरा भाग, असं करून ते काव्य लोकांच्या पचनी पडेल असं लिहावं लागतं. आणि त्यासाठी लिहिताना भाषा ही ओघवती असली पाहिजे. ओघवती भाषा म्हणजे काय, तर लई अलंकारिक आणि यमकी भाषेत काव्य लिहिलं तर ते सर्वसामान्य माणसाला समजत नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या कृषीप्रधान देशामध्ये लोकांना जी मातृभाषा समजते त्या मातृभाषेमध्ये लिहिलेलं काव्य जेवढं चांगल्या पद्धतीने समजतं, आकलन होतं. पोवाड्याची सुरुवात कशी असावी?
तर पोवाडा एखाद्या व्यक्तीवरती लिहायचा आहे किंवा एखाद्या प्रसंगावरती लिहायचा आहे तर तो प्रसंग पहिल्यांदा ध्यानात घ्यायचा आणि त्या प्रसंगापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो हे पहिल्यांदा ध्यानात घेऊन नाटकामध्ये ज्या पद्धतीनं आपणाला सुरुवातीला शेवटचा भाग दाखवला जातो त्याच पद्धतीनं त्या संपूर्ण चरित्राचा सारांश पहिल्या दोन तीन चरणामध्ये यावा. पण विषय प्रवेश करत असताना विषय प्रवेश करत असताना आपण चुकू नये. चुकू नये याचा अर्थ आपण मग वेगळ्या दिशेला जाऊ शकतो. आपण मग वेगळ्या दिशेला जाऊ शकतो. समजा एखादं चर चरित्र लिहायचं आहे, समजा सरदार भगतसिंगांचं चरित्र लिहायचं आहे, राजगुरूंचं चरित्र लिहायचं आहे, सुखदेवांचं चरित्र लिहायचं आहे, तर त्यांनी आयुष्यामध्ये जे काही केलं ते पहिल्यांदा सुरुवातीला आलं पाहिजे पहिल्या तीन चार चरणामध्ये. आणि त्यानंतर मग भगतसिंगाचा जन्म, त्यांनी काय काय समाजासाठी काय काय केलं, देशासाठी काय काय केलं आणि शेवटी कशी फाशी गेली हे त्या पोवाड्यामध्ये किंवा त्या काव्यामध्ये, त्या प खंडकाव्यामध्ये यायला पाहिजे. आता पोवाड्याचा मध्य, पोवाड्याचा मध्य कसा असला पाहिजे? तर पोवाड्याचा मध्य हा साधारणपणे समान असला पाहिजे. समान याचा अर्थ असा की ज्या ज्या माणसानं किंवा ज्या व्यक्तीवरती आपण पोवाडा लिहिणार आहोत, निम्म कार्य हे पहिल्या भागामध्ये, दुसरं न नंतरचं कार्य हे मधल्या भागामध्ये आणि त्यांचा शेवटचा भाग जो आहे ते शेवटचं कार्य ते शेवटच्या भागामध्ये गेले पाहिजे. हा समतोल राखून हा समतोल राखून पोवाड्याची रचना केलेली असते. आता पोवाड्याचा शेवट पोवाड्याचा शेवट कसा असावा? तर त्याने आयुष्यभर काय केलं, त्या व्यक्तीवरती पोवाडा लिहिणार आहात, त्या व्यक्तीनं आयुष्यभर काय केलं आणि त्यांचा शेवट कसा झाला, चांगला झाला की वाईट झाला, याच्यावरती त्या पोवाड्याचा शेवट होऊ शकतो. मग आता पोवाडा लिहित असताना काय काय कृती करावी लागते? पोवाडा लिहित असताना पोवाड्यामध्ये कोणकोणते रस वापरले जातात? तर पोवाड्याचे मी यापूर्वी सांगितलेले आहे, पोवाड्याचे एकूण बहात्तर चाली असतात. त्यामध्ये साधारणपणे वीर रस, करुण रस, रौद्र रस, बीभत्स रस, हास्यरस, भयानक रस, अद्भुत रस आणि शांत रस ह्या माणसाचे स्थायी स्वभाव आहेत. हे माणसाचे स्थायी स्वभाव आहेत आणि या स्वभावाला अनुसरून ते प्रसंग निर्माण झाले, त्या प्रसंगाला त्या प्रसंगाला रस म्हटलं जातं. आणि म्हणून ते रस नऊच्या नऊ रस या ठिकाणी मी तुम्हाला विशद करून सांगितलेले आहे. नऊ रस याचा अर्थ एकाच काव्यामध्ये नऊच्या नऊ रस वापरले जातील असं काही नाही. साधारणपणे पोवाड्यामध्ये वीर रस, करुण रस, भयानक रस आणि साधारणपणे मला वाटते शोक रस, करुण रस आणि शोक रस एकच दोन्ही पण पण साधारणपणे तीन चार रस घेऊन हा पोवाडा तयार केला जातो. हा पोवाडा तयार करत असताना साधारणपणे त्यामध्ये समजा एखादी व्यक्ती वारलेली आहे किंवा युद्धामध्ये मेलेली आहे तर कसला रस तयार होतो, तर त्या ठिकाणी करुण रस तयार होतो. समजा एखाद्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी तलवार गाजवलेली आहे, युद्धामध्ये जय मिळवलेला आहे, तर त्या ठिकाणी वीररस तयार होतो आणि म्हणून त्या ठिकाणी वीररसाचं वीररसाची काव्य किंवा वीररस वापरून ते काव्य तयार केलं पाहिजे. समजा जर एखाद्या काव्यामध्ये माणूस मेलाय पण आनंदरस वापरायचा प्रसंग येतो, त्यावेळेला आपण काय आपल्याला काय म्हणावं लागेल, तर तो प्रसंग कधी येतो, तर आपला वैरी असेल आणि तो युद्धात आपल्याकडून मारला गेला तर त्यावेळेला बाकी आपल्याला वाईट वाटणार नाही, तर त्यावेळेला आपल्याला आनंदच वाटणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आनंदरस वापरला पाहिजे. रस हा केवळ प्रसंग बघून किंवा व्यक्तीची अवस्था बघून किंवा तो प्रसंग बघून रस हा ठरत नाही, तर व्यक्ती आणि प्रसंग हे दोन्ही बघून छान रस ठरतो, पण हे अपवादात्मक असतं. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. अफजल खानाचा कोतळा छत्रपती शिवाजीराजेंनी बाहेर काढला तर आम्हाला आनंद झालाच, पण सर्व देशाला आनंद झाला. ज्या ज्या लोकांना हे माहिती पडलं त्या सर्वांना आनंद झाला. केवळ आम्ही त्या आनंदामध्ये सहभागी होतो असं नाही, तर सर्व ज्यांना ज्यांना हे माहिती पडलं प्रकरण त्यावेळी तो सगळ्यांना आनंद झालेला तुम्हा मला बघायला मिळाला असेल. कारण अफजल खान मेला किंवा लढाईमध्ये मारला गेला, अफजल खानचा वध झाला म्हणून आम्हाला तुम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही, कारण तो आमचा शत्रू होता, कारण तो आमचा शत्रू होता. वीररस पोवाड्यामध्ये ज्यादातर लढाईच्या वेळेला एखादा पराक्रम गाजवलेला आहे. शिवाजीराजांनी कोणता पराक्रम केला म्हणून जिजाबाई महालामध्ये विचारायच्या, सांग शाहिरा सांग माझ्या शिवबानं आज कोणता पराक्रम केला, सांग शाहिरा सांग माझ्या शिवबानं आज कोणता पराक्रम केला. मग त्यावेळेला शाहीर अगिनदासासारखा सुरुवातीचा शाहीर आपल्या डफावरती थाप टाकून छत्रपती शिवाजीराजांनी काय पराक्रम केला किंवा बाजीप्रभूंनी काय पराक्रम केला आणि कुणी मावळ्यांनी काय पराक्रम केला हे सांगत असताना त्या शाहिरांच्या वैखरीतून आग बरसत होती. पण ज्या वेळेला एखादा आमचा मावळा गेलेला आहे, लढाईमध्ये आमचा एखादा मावळा गेलेला आहे, त्यावेळेला बाकी शाहिरांच्या डोळ्यातून पाणी यायला लागत होतं किंवा पाणी येत होतं, त्या ठिकाणी करुण रस निर्माण होत होता. आणि त्या करुण रसाच्या निमित्तानं तो प्रसंग छत्रपती शिवाजीराजांचा असो, बाजीप्रभूंचा असो किंवा इतर कुठल्या मावळ्यांचा असो, ज्या ज्या देशभक्तांनी राष्ट्रपुरुषांनी या देशासाठी प्राणाचं बलिदान केलं, जीवाची कुर्बान केली, प्राणाचं बलिदान केलं, जीवाची कुर्बान केली, अशा या थोर पुरुषांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी म्हणून आज सुद्धा शाहिरी काव्य किंवा शाहिरी कार्यक्रम सादर केले जातात. पोवाडा लिहित असताना पोवाडा लिहित असताना मी परत तुम्हाला रिपिटेशन म्हणून छान सांगतो. पोवाडा हे खंडकाव्य आहे, हे वीरश्रीचं काव्य आहे. क्वचित प्रसंगी वीरश्री आणि करुण रस हे दोन रस येतात त्यामध्ये. क्वचित प्रसंगी भयानक रस हा एक येतो, कारण तानाजी गडावरती चढायला लागला. तानाजी हा उदयभानला मारण्यासाठी किंवा कोंढाणा किल्ला घेण्यासाठी गडावरती चढत आहे. पण तानाजी ज्या ठिकाणाहून चढत होता त्या ठिकाणी दरीत जर पाहिलं तर माणसाला भीती वाटत होती. असा रस निर्माण होतो, त्याला भयानक रस म्हणतात. आणि अशा प्रसंगी हा रस निर्माण होत असताना छत्रपती शिवाजीराजांच्या काळातच काय, पण छत्रपती शिवाजीराजांच्या नंतर स्वातंत्र्याच्या काळात सुद्धा स्वातंत्र्याच्या काळात सुद्धा त्यामध्ये महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, च परत छत्रपती शाहू महाराज असतील, असे अनेक थोर पुरुष या देशासाठी रणांगणावरती तुटून पडले, त्यांनी आपली आहुती दिली, त्यांच्यावरती पोवाडे लिहिले गेले आणि ते पोवाडेसुद्धा अशाच पद्धतीने लिहिले गेले. पोवाड्याची सुरुवात कशी असावी हेही सांगितलेलं आहे, पोवाड्याचा मध्य कसा असावा हेही सांगितलेलं आहे आणि पोवाड्याचा शेवट कसा असावा हेही सांगितलेलं आहे. आणि म्हणून पोवाड्याचा आकृतीबंध हा एक छोटासा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो. नंतरच्या काळामध्ये जे काही विषय सुचतील ते मी तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करेन. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.